palghar जिल्ह्यामध्ये अपघातांच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अपघात कमी होण्याचे नावच घेत नाही. कधी रस्ता ना दुरुस्त, कधी रस्त्यात खड्डे, तर कधी अतिवेगाने गाडी चालवणे, घाई करणे, ह्यामुळे दररोज अपघात घडत असतात. निष्पाप लोकांचे बळी जात असतात, तर काही अति जखमी होत असतात. तर आता आपण manor येथील गोवाड्याच्या पहिल्या घाटाच्या इथे आलेलो आहोत. आज सकाळी आठच्या सुमारास भीषण अपघात झालेला आहे. आठच्या सुमारास हा भीषण अपघात झालेला आहे. या हा अपघात इतका भयंकर होता की ह्या अपघातामध्ये ऑन the spot एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, तर इतर दोन इतर दोन जण जखमी झालेले आहेत. दोन स्कूटीमध्ये हा अपघात झालेला आहे. आपण बघू शकता का अपघात किती भीषण होता, गाडीचे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन स्कूटीमध्ये हा अपघात झालेला आहे. जी स्कूटी आहे M H four eight C H four three four one. तसेच बघायला गेलं तर दुसरी गाडी क्रमांक आहे ती आहे M H four eight D F four two four five. ह्या दोन स्कूटीमध्ये हा अपघात झालेला आहे. एक स्कूटी ही मनोरच्या दिशेने जात होती, तर दुसरी स्कूटी ही palghar च्या दिशेने जात होती. हा भीषण अपघात झाला. ह्या दोन स्कूटीमध्ये अपघात झालेला आहे. त्यानंतर जी पिकअप आहे ती मनोरच्या दिशेने palghar कडे जात असताना, तसेच बघायला गेले तर ह्या भीषण अपघातामध्ये जो मृत्युमुखी पडलेला आहे त्याचे नाव आहे विशाल चारमला यादव. त्याचे वय फक्त एकोणीस वर्षाचा होता तो आणि तो राहणारा मनोरचा होता. तर जखमी जी झालेले आहेत त्या त्याच्यामध्ये एका महिलेचा समावेश आहे, तिचं नाव आहे डिम्पल चारमला यादव. तसेच दुसरे जे जखमी आहेत त्यांचं नाव आहे रुपेश आशा डगला, वय चोवीस वर्ष, राहणार घरतपाडा. हा भीषण अपघात झालेला आहे. या भीषण अपघातामध्ये आपण आत्ताचे दृश्य बघितले का ज्या गाड्या आहेत त्यांचं किती नुकसान झालेलं आहे. आपल्याला त्या गाड्या बघूनच समजू शकतो का अपघात किती हा भीषण असलेला भीषण असेल.
ह्या दोन स्कूटीमध्ये अपघात झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार येथील प्रत्यक्षदर्शनी आहेत त्यांनी सांगितले का स्कूटीवरती जो मृत्युमुखी झालेला आहे त्यांनी हेल्मेट घातला होता, पण जो पिकअपवाला होता तो अतिवेगाने असल्याने त्याची गाडीही त्यात कंट्रोल न झाल्याने त्यांनी जो एकोणीस वर्षीय व्यक्ती आहे त्याच्या अंगावरून गाडी नेली आणि तो मृत्युमुखी पडलेला आहे. पोलिसांनी गाडी ताब्यात घेतलेली आहे. तर बघायला गेलं तर खूप मोठा हा भीषण अपघात झालेला आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांना पुढील उपचारासाठी सेलवसा सेलवासा या दवाखान्यामध्ये नेलेले आहे, पण त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. आत्ताच आपण बघितलं गोवाड्याच्या पहिल्या घाटामध्ये आज सकाळी आठच्या सुमारास भीषण अपघात झालेला आहे. हा अपघात दोन स्कूटीमध्ये झालेला आहे. ह्या स्कूटीवरती तीन दुचाकी स्वार होते. जो एक जण आहे तो मृत्युमुखी झालेला आहे आणि दोन गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी सेलवास या ठिकाणी नेले आहे. तर ही स्कूटी एक मनोरच्या दिशेने जात होती तर दुसरी स्कूटी palghar च्या दिशेने जात होती. त्यानंतर मनोरच्या दिशेने येणारा पिकअप हा वळणाचा भाग असल्यामुळे त्याला गाडी कंट्रोल न झाल्याने येथील जे अपघातग्रस्त होते त्यांना चिरडल्याचे प्रत्यक्षदर्शनींनी माहिती दिलेली आहे. एकंदरीत हेच सांगावं वाटतं की गाडी चालवताना गाडी सावकाश चालवा, अतिवेगाने चालवू नका. जर आपल्याला आपल्या जीवाचं जीवाची काळजी घ्या. घरी निघताना थोडं लवकर निघा, जेणेकरून आपण गाडी अतिवेगाने चालवणार नाही. आपण सकाळी कामावर जायला निघतो, त्यानंतर संध्याकाळी आपण घरी जातो तेव्हा आपले घरचे, आपले नातेवाईक, आपला परिवार आपली वाट बघत असतात. आपण दररोज अपघातांच्या घटना घडत असतात, आपण हे बघतो. कधी कधी आपणच गाडी सावकाश चाल चालवली तर जे अपघात असतात ते आपण रोखू शकतो. त्यामुळे गाडी ही सावकाश चालवा, कारण निष्पाप लोकांचे बळी जात आहेत हेच एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Gowade.